स्वामिनी महिला प्रतिष्ठान यांच्या वतीने कष्टकरी घरकाम करणाऱ्या महिलांचा करण्यात आला सन्मान. खोपोलीचे उपनगराध्यक्ष कुलदीपभाई शेंडे यांच्या मार्फत लाडक्या बहिणींना देण्यात आल्या भेटवस्तू. खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महिला उद्योजिका कांचनताई जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्वामिनी महिला प्रतिष्ठान यांच्या मार्फत खोपोलीतील उपेक्षित कष्टकरी कामगार करणाऱ्या महिला कामगारांचा सन्मान सोहळा दिनांक 2 ऑगस्ट रोजी लायन्स क्लब ऑफ खोपोली या ठिकाणी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपभाई शेंडे, ताराराणी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा वंदनाताई मोरे, खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे, कांसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक दादा पाटील, कृषी अधिकारी रचना नारणवर, सावित्री प्रौढ शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा सावित्री नीरज जाधव यांसह कॉलेजचे मित्र, मैत्रिणी, परिवारातील सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खोपोलीतील घरकाम करणाऱ्या महिला भगिनींना आपलेसे करून कांचनताई यांनी जो महिलांचा सन्मान केला आहे, ह्याबद्दल आमदार महेंद्र थोरवे यांनी कांचनताईचे कौतुक करत घरकाम करणाऱ्या महिलांचा असा सन्मान होणे गरजेचे असल्याचे सांगत आपले विचार व्यक्त केले. तसेच माजी उपनगराध्यक्ष कुलदीपभाई शेट्टे यांनी सन्मान सोहळ्यात आलेल्या सर्व घरकाम करणाऱ्या लाडक्या बहिणींना भेटवस्तू देत कांचनताई यांना शुभेच्छा दिल्या. प्रदेश अध्यक्षा वंदनाताई मोरे यांनी सुद्धा कांचनताईंच्या जीवनावरील अनेक प्रसंग सांगत त्यांच्याबरोबर इतक्या महिला जोडल्या गेल्या आहेत हे पाहून आनंद होत आहे असे सांगण्यात आले. याचबरोबर आलेल्या अनेकांनी कांचनताईंच्या मेहनतीचे कौतुक करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत केक कापून महिला उद्योजिका कांचनताई जाधव यांचा वाढदिवस आनंदात साजरा केला.
व्यक्त केलं. आज ते आजारी होते, कांचनताईंनी मला सांगितलं, पण तरी सुद्धा ती कांचनताई बद्दल तिच्या असणारी, कांचनताईंवर असणारं प्रेम ते खऱ्या अर्थाने शीतलताईंच्या आपल्याला मुखातून आज आपल्याला पाहायला मिळालं की सातत्याने शीतलताई कांचनताई बरोबर सातत्याने एकत्रपणे काम करत आहे.
व्यासपीठ वेळेच्या अभावी सर्वांचं नाव घेऊ शकत नाही, मला क्षमा करावी. माझ्यासमोर बसलेले सर्व पत्रकार बंधू आणि सर्व या माझ्यासमोर बसलेल्या कष्टकरी महिलांचा जो आज सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे, मी ताई तुम्हाला खरंच मला धन्यवाद देतो. मी कदाचित मागच्या वर्षी सुद्धा आपल्या बिल्डिंगमध्ये जिथे आपण होता तिथे तुम्ही एक कार्यक्रम केला होता. खूप चांगल्या प्रकारचं आपलं नियोजन असतं आणि खूप कमी लोक नशीबवान असतात की आपल्या वाढदिवसाला अशा कष्टकरी महिलांचा सन्मान त्यांच्या नशिबात येतो की सोहळा करायचा. ताई, मी तुमचा एक मोठेपणा सांगेन, तुम्हाला लक्षात असेल की नाही माहीत नाही. मी आमदार साहेबांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी आपली शिवसेना संघटना, महिला संघटना एवढी तळागाळात आणि ऍक्टिव्ह ठेवलेली आहे की मध्ये आपला कार्यक्रम झाला दाखले वाटप करायचा. मी त्या दाखल्या वाटून आम्ही सर्व गेलो होतो. चहा पिण्यासाठी आम्ही दुसऱ्या खोलीत गेलो होतो. पण ताईंचं वैशिष्ट्य आहे, ताईंच्या बरोबर बरेचसे आपले सहकारी मंडळी होत्या. वैशिष्ट्य आहे की ताई सुद्धा आमच्याबरोबर बसून चहाला बसू शकल्या असत्या, पण ताई आम्हाला स्वतः चहा देत होत्या. हे खूप मोठं वैशिष्ट्य आहे ताईचं की कुठलंही छोटं काम न मानता, म्हणजे तळागाळातला कुठलंही जे छोटं काम असतं ते न मानता आपली उंची कशी वाढवता येते ते ताईंनी समोर माझ्यासमोर उदाहरण ठेवलं होतं. ताई, आपण मागच्या वेळेला शेतकरी सन्मान सोहळा आपण याच कार्यक्रम या हॉलमध्येच केलेला होता. मी पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. पंकज दादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्या पाठीमागं संजय दादांचा मोठा हात आहे, त्यामुळे आपण या सर्व काम करू शकताय. की तुम्हाला सर्वांना महिलांना मनापासून धन्यवाद देतो की मी इथे उभा आहे, साहेब उभे आहेत, महिला उभ्या आहेत, त्या सर्व तुमच्यामुळे आहेत. जर आमच्या घरात जर एक दिवस तुमची दांडी झाली की त्या दिवसाची आमची दांडी गोल असते. म्हणजे तुम्ही ना आलात म्हणजे आमच्या घरच्यांची दांडी गोल आणि घरच्यांची दांडी गोल म्हणजे आमची दांडी गोल. हा इथे मान्य करायला पाहिजे. मी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो ताईंना. आणि साहेब आता बोलता बोलता बोलत होते की साहेबांची एक संकल्पना आहे की कुठली आपल्याला या सर्व ज्या कष्टकरी महिला आहेत त्यांच्यासाठी मेडिक्लेम किंवा हेल्थ इन्शुरन्ससाठी एक एजन्सी साहेबांनी कुठली तरी बघितली आहे. त्यामार्फत आपल्याला कुठेतरी एक चांगली, जेणेकरून आपण जे कष्ट करतात त्यामुळे आपल्या शरीरावर कधी कधी ताण येतो, तर त्याची आपल्याला कुठेतरी जाणीव ठेवणं गरजेचं आहे. तर साहेबांच्या माध्यमातून भविष्यात आम्ही किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून एक आपण हेल्थचं एक मेडिक्लेम आपला सर्वांचा काढण्याचा ताईंच्या माध्यमातून आपण पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. आणि पुढच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला ह्या आमच्या शुभेच्छा असतील ताई. तर जय, एवढं सर्व मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या भागातले पोलीस निरीक्षक सन्माननीय हिरे साहेब, इथे उपस्थित असणारे विचारपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सगळे या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे प्रसिद्धी प्रमुख आमचे सर्व पत्रकार बंधू. कांचनताईंचा बद्दल सगळ्यांना माहीतच आहे की कांचनताईंचा प्रवास हा सांगलीकडून रायगडकडे आलेला आहे आणि हा खडतर प्रवास करत असताना एक यशस्वी उद्योजिका म्हणून या क्षेत्रामध्ये नाव कमवत असताना अनेक समस्यांना सामोरं जात त्यांनी हा प्रवास करून त्या इथपर्यंत आलेल्या आहेत. त्यांच्या या सामाजिक औद्योगिक क्षेत्रामध्ये आता त्यांनी राजकीय क्षेत्रात सुद्धा शिवसेना महिला आघाडीमध्ये चांगल्या पद्धतीने महिलांना एकत्रित करून पक्षाची सुद्धा चांगली गाठ या ठिकाणी बांधलेली आहे. आताच आपल्याला या कार्यक्रमाच्या प्रस्तावनेमध्ये शीतलताईंनी बरंच काही सांगितलं. त्या एवढ्या एक्सायटेड झालेल्या होत्या, कारण त्या सतत त्यांच्यासोबत असतात. त्यांनी कांचनताईंना जवळून पाहिलेलं आहे काम करतात. आणि आज आपण पाहतो की वाढदिवसाच्या निमित्ताने मोठमोठ्याने कार्यक्रम होतात, पण असा उपेक्षित असा एक जो वर्ग आहे, मी जो म्हणेल की ह्या आमच्या सगळ्या घरेलू कामगार महिला या आपला अनमोल वेळ देतात, म्हणूनच आमच्यासारख्या महिला घराबाहेर सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही काम करू शकतो. या महिला आपल्या कुटुंबाची ज्यावेळेला आमच्या लक्षात येतं की ह्या महिला ज्यावेळेला घरकामासाठी बाहेर पडतात, त्यावेळेला खरंच त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी, आरोग्याची जबाबदारी, या सगळ्या गोष्टी कशा काय त्या पेलवतात. यासाठी मी आमदार साहेबांना विनंती करेन की आत्ताच आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या असंख्य बहिणांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलेलं आहे, त्यांना एक सन्मानाचा दर्जा दिलेला आहे. त्याच पद्धतीने घरेलू कामगार विकास मंडळ, साहेब, या ठिकाणी आपण आपल्या महिला आघाडीच्या वतीने घरेलू कामगार विकास मंडळाच्या निमित्ताने या सर्व सदस्यांची नोंदणी करून त्यांना त्या ठिकाणी अधिकृत करून त्यांना दरमहा त्या ठिकाणी जे मानधन मिळतं त्याची व्यवस्था आपण आपल्या माध्यमातून करावी आणि आपण निश्चितपणे कराल अशी मला या ठिकाणी खात्री आहे. आणि ह्या घरेलू कामगार महिला यांचा हा जो सत्कार आहे आज या ठिकाणी ठेवलेला, त्या सत्कारामध्ये कुलदीपकजी शेंडे यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांना वस्तुरूपाने काहीतरी प्रेझेंट देत आहेत. म्हणजे दुसऱ्यांचा डबा त्या करतात, पण घरून येताना घरामध्ये त्यांना दोन खाणांचा डबा नसतो, म्हणून त्या बिचाऱ्या तशाच पळतात. तर त्यांना तो डबा देण्यासाठी त्यांनी त्यांना ती डब्याची व्यवस्था देखील त्यांनी केलेली आहे. त्याबद्दल देखील कुलदीपकजी आपले आभार आहे सर्व घरेलू कामगार महिलांच्या वतीने. या ठिकाणी सगळे चेहरे जे मला दिसत आहेत, ज्यांनी कांचनताईंच्या सुरुवातीच्या काळापासून कांचनताई आपल्या सोबत असणारे आपले सगळे आकाश तय्यब सारखे सगळे पत्रकार बंधू, की कांचनताईंच्या सोबत जे सावलीसारखे फिरायचे, पत्रकारिता विसरायचे, पण कांचनताई ज्या गल्लीबोळातनं फिरायच्या महिलांच्या कार्यक्रमासाठी, ते सुद्धा हे सगळे साक्षीदार आज या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत. आणि आपलं कार्य कर्तृत्व हे आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विखुरलेलं आहे. दरवेळेला आपण प्रांजळपणे म्हणत असता की मला महिलांचा विकास करायचा आहे, महिलांचा उद्धार करायचा आहे, आणि तुम्ही तो स्वतः प्रॅक्टिकली करूनही दाखवलेला आहे. म्हणून आज विविध क्षेत्रातील मान्यवर आपल्या या कार्यक्रमाला आलेले आहेत. हा तुमच्या कार्यकर्तृत्वाचा या ठिकाणी खरोखर गुणगौरव आहे. आमचे दादा संजयजी हे सुद्धा नेहमी ढालीसारखे ताईंच्या सोबत असतात आणि खरोखर ज्योतिबा फुलेंनी जसं सावित्रीबाई फुलेंना हातात पाठी दिली आणि पुढे फेरलं आणि आज त्या सर्व देशवासियांच्या एक आधारस्तंभ बनल्या, अशा पद्धतीने आज कांचनताई आपण एक चांगलं काम करताय. दरवर्षी आपल्या वाढदिवसाला वेगवेगळे आणि अनोखे असे उपक्रम असतात आणि अशा उपक्रमांना ह्या भागातील जबाबदार व्यक्ती आणि ज्यांना खरोखर या मतदारसंघातल्या प्रत्येक घरामधल्या समस्यांची जाणीव आहे, असे वारंवार त्यांचा उल्लेख करावा असे आमचे महेंद्र शेट्टी थोरवे.
आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी आपला बराच वेळ दिलेला आहे आणि आमच्या या घरेलू कामगार महिलांसाठी एवढा वेळ दिलेला आहे. त्यांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. विकास कामाची गंगा ते सतत तिकडनं घेऊन येत असतात. या भागातल्या खऱ्या अर्थाने विकास कामाचे ते प्रणेते आहेत आणि सगळ्यात महत्वाचं की विरोधकांना देखील आपलंसं करणारे असं एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून मी परत त्यांचा उल्लेख करते, असे माननीय आमदार महेंद्र शेटजी थोरवे. आता सगळ्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन जवळ येत आहेत. ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या सगळ्यांच्या माध्यमातून आपण या भागातील सर्व लोकांना, गुणगौरव लोकांचा आपण त्यांच्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन प्रत्येकाला त्याच्या त्याच्या मानाची जागा देणारच आहात आणि निश्चितपणे विजय हा आपलाच आहे. आपला म्हणण्यापेक्षा आपल्या कार्यकर्तृत्वाचा आहे. आणि आपण ह्या कार्यक्रमाला आणि घरेलू कामगार महिलांच्या ज्या ह्या पुढे होणाऱ्या ज्या काही योजना आहेत त्यामध्ये निश्चितपणे आपण एक वेगळा असा उपक्रम करावा अशी मी ह्या सगळ्या आमच्या महिला कामगारांच्या वतीने आपल्याला विनंती करते आणि आपल्या सर्वांना ताराराणी ब्रिगेडतर्फे हार्दिक शुभेच्छा देते. आणि आता सुवर्ण महोत्सवी जसं वर्ष झालेलं आहे त्याच पद्धतीने कांचनताईंची 75वी आणि 100वी देखील ह्या भागामध्ये सगळ्यांच्या वतीने साजरी व्हावी असे मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय श्री.